कपडे वाळत घालणारी बाई. कवयित्री हर्षदा सुंठणकर. वाचक स्वर Smita Saindankar. कपडे वाळत घालणारी बाई ही कवयित्री हर्षदा सुंठणकर यांची पुरस्कारप्राप्त कविता आहे. सोशल मीडियावर बरीच व्हायरल झालेली ही कविता माझ्या तिच्या कविता या सदरामध्ये वाचण्याचा मोह आवरला नाही आणि म्हणून आज तुमच्यासाठी सादर करते कपडे वाळत घालणारी बाई. अगदी कपडे वाळत घालण्या इतक्या छोट्या छोट्या गोष्टीतही दडलेलं असतं बाईचं नेटकं व्यवस्थापन. ती कपड्यांची आतली बाजू बाहेर काढते आणि तसे उलटे उन्हात वाळत घालते. ती कपड्यांची आतली बाजू बाहेर काढते आणि तसे उलटे उन्हात वाळत घालते. उन्हाला सामोरं जायचं तर बाहेरच्या पोकळ दिखाव्यापेक्षा आतला कणखरपणा जास्त कामाचा, हे अनुभवातून पक्कं मुरलेलं असतं डोक्यात. बाई एक एक कपडा उचलते बादलीतून, ओला असतानाच तो सरळ करते, झटकते आणि मग वाळत घालते. वेळेतच गोष्टी सरळ करणं आणि अनावश्यक घटक झटकून घालवणं तिलाच तर जमतं फक्त. <laughs> अगदी पहिल्या उन्हालगतच्या दोरीवर ती टाकते जुने घरी घालायचे विटके कपडे. अगदी पहिल्या उन्हालगतच्या दोरीवर ती टाकते जुने घरी घालायचे विटके कपडे. घरचे कपडे भक्कमपणे विना तक्रार सगळं सांभाळत असतात, म्हणून तर बाहेर घालायचे कपडे दिमाखात वावरू शकतात हे तिच्या इतकं दुसऱ्या कोणाला कळणार. <laughs> सगळ्यात मागच्या दोरीवर ती घालते नवऱ्याच्या शॉर्ट्स, मुलांची अंतर्वस्त्रे वगैरे वगैरे. सगळ्यात मागच्या दोरीवर ती घालते नवऱ्याच्या शॉर्ट्स, मुलांची अंतर्वस्त्रे वगैरे वगैरे. बाहेरून तिच्या गॅलरीकडे बघणाऱ्याला कधीच दिसू नयेत काही गोष्टी याची खबरदारी ती कटाक्षाने घेते. आणि स्वतःची अंतर्वस्त्रे तर ती दडवून घालते इतर कपड्यांच्या खाली, अगदी वाळली नाहीत तरीही. कारण वाळण्याच्या निकडीपेक्षा ती लपवून ठेवण्याची निकड अधिक ठसवून ठेवलेली असते तिच्या आईने तिच्या मनात. आणि तीही तेच सांगणार असते मुलीला. बाई साधे कपडे वाळत घालतानाही इतकं सगळं करते आणि तरीही तुम्ही काय करता याचं उत्तर काही नाही, घरीच असते असं देते. बाई साधे कपडे वाळत घालतानाही इतकं सगळं करते आणि तरीही तुम्ही काय करता याचं उत्तर काहीच नाही, घरीच असते असं देते. कपडे वाळत घालणारी बाई. कवयित्री हर्षदा सुंठणकर. वाचक स्वर Smita Saindankar.